श्री स्वामी समर्थ. अध्याय आठवा, कथासार. मागील अध्यायामध्ये श्री स्वामींनी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा वृद्ध अभिमान हरण केला याविषयीचा कथाभाग आलेला केला. या अध्यायामध्ये शंकरराव राजेराय बहादूर यांची कथा वर्णलेली आहे. अक्कलकोटची जनता श्री स्वामीचरणी भक्तीस लागले. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या अन्य प्रांतातील मंडळीही श्री स्वामींच्या भक्तीस लागली. तत्कालीन निजाम सरकारच्या राजवटीमध्ये दफ्तरदार असलेले संपन्न व सुखी असे शंकरराव राजेराय बहादूर ब्रह्मसंबंधाच्या तापामुळे व्यथित होते. पूर्वयोगामुळे झालेल्या संबंध बाधनेने त्यांचे जगणे मुश्किल झाले. सहा लाखाची जाहिगिरी तसेच सर्व प्रकारची सुखे अनुकूल असताना देखील दुखी असलेल्या शंकररावांनी संबंध बाधनेतून मुक्त होण्यासाठी बरेच द्रव्य खर्च केले. अनुष्ठानादी अन्नदान, ब्राह्मण सत्पर्ण केली, दानधर्म केला, तरी देखील फायदा झाला नाही. उलट शरीर काळवंडले, शारीरिक व्याधी उद्भवली, मनाची तळमळ आणि घालामेळ दिवसागणिक वाढू लागली. नियतीने लिहिलेला पूर्वसंचित दूर करणारा सत्पुरुष भेटेल का आणि या व्यथेतून आपली मुक्ता मुक्तता होईल का या विचारात शंकरराव गाणगापुरास गेले आणि तेथे अहोरात्र दत्तसेवा करू लागले. तीन महिन्याहून अधिक काळ त्यांची सेवा झाल्यानंतर एका रात्री त्यांना अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी सेवा करावी असा दृष्टांत झाला. शंकररावांना श्री स्वामींविषयी फारशी माहिती नसल्याने ते अक्कलकोटास न जाता गाणगापुरास थांबले. तेव्हा पुन्हा एकदा त्यांना अक्कलकोटास जावे असा दृष्टांत झाला. या कारणाने शंकरराव राजेराय बहादूर गाणगापुराहून ते निघाले आणि अक्कलकोटी येऊन पोचले. अध्याय नववा, कथासार. शंकरराव राजेराय बहादूर पत्नीसह अक्कलकोट येथे आले. अक्कलकोट येथे असे अनेक भक्तगण आपापले मनोरथ पूर्ण व्हावे या हेतूने श्री स्वामी दर्शनार्थ येत असत. ब्राह्मणादी चारही वर्णाचे पारशी, यवनादिक विविध जाती धर्माचे भक्त श्री स्वामींच्या दर्शनासाठी येत. त्यामुळे अक्कलकोट येथे कायम गर्दी उसळल्याने या परिसराला अक्षरशः जत्रेचे स्वरूप प्राप्त झालेले असे. येथील गर्दीत आपल्याला श्री स्वामींचे दर्शन कसे घडावे या विवंचनेत असलेल्या शंकररावांची भेट सुंदराबाई सेवेकरणीसोबत झाली. सुंदराबाई लोभी वृत्तीची होती. शंकररावांनी सुंदराबाईच्या कानावर त्यांची अडचण आणि व्यथी घातली. तेव्हा सुंदराबाईंनी श्री स्वामी दर्शनाचा खात्रीशीर योग जुळवून आणण्याबद्दल दोन हजार रुपयाची मागणी केली. शंकरराव त्यास कबूल झाले. सांगितल्यानुसार सुंदराबाई श्री स्वामींची शंकररावांसोबत भेट घडवली. स्वामी त्यावेळी शेख नूरबाबाच्या दर्ग्यात होते. तेथे एका कबरीमध्ये छाटी टाकून ते निजले व म्हणाले, आम्ही तुमचे मरण चुकावले.
त्यानंतर शंकररावांनी तेथे बरेचसे अन्नदान केले, फकीरांना खाना दिला, कबीरीवर कफनी चढवली. पुढे काही दिवसांनी श्री स्वामींनी त्यांना कडुलिंबाच्या पानात मिरीचे दाणे घालून खायला सांगितले. शंकररावांनी तसे करताच अल्पव्याधीतच त्यांची ब्रह्मसंबंधाची व्याधी निमावली व ते व्याधीमुक्त झाले. पुढे काही काळानंतर शंकररावांनी अक्कलकोट येथे येऊन दहा हजार रुपये खर्च करण्याचा मनोदय व्यक्त केला. तेव्हा श्री स्वामींनी त्यांच्याकडून अक्कलकोट येथे एक शून्यगच्चीचा मठ बांधून घेतला. अध्याय दहावा कथासार. आपल्या गाठीशी पूर्वपुण्याई होती म्हणूनच मनुष्य जन्म लाभला आणि हातून श्री स्वामींचे चरित्र लिखाण घडत आहे. याविषयी कृतज्ञता व्यक्त करून ग्रंथकार पुढील अध्यायास प्रारंभ करीत आहे. हावेरी येथे बाळप्पा नावाचे सराफीचा व्यवहार करणारे सुखवस्तू यजुर्वेदी ब्राह्मण गृहस्थ राहत होते. वयाच्या तिशीनंतर एकाकी त्यांचे मन संसारातून विरले. त्यांना परमात्माची ओढ लागली. त्यांचे मन प्रपंचात रमेना. प्रपंच क्षणभंगूर असून त्यातील सुखसौख्यामागे धावण्यापेक्षा शाश्वत मुक्तिदायक परमात्माकडे वळण्याचा निश्चय त्यांनी केला. एका रात्री स्वप्नदृष्टांतामध्ये अनुकूल संकेत मिळताच बाळप्पांनी सोलापुरास जातो असे कारण देऊन घरदार सोडले आणि सद्गुरूच्या शोधार्थ ते बाहेर पडले. मजल दरमजल करीत ते मुरगोड या क्षेत्री येऊन पोचले. मुरगोड येथे पूर्वी चिदंबर दीक्षित नावाचे सुप्रस सुप्रसिद्ध महापुरुष होऊन गेले. त्यांचा पूर्वपरिचित करून देताना ग्रंथकार सांगतात की मुरगोड येथे मल्हार दीक्षित नावाचे वेदशास्त्रात पारंगत असे ईश्वर भक्त ब्राह्मण गृहस्थ राहत होते. पोटी संतती नाही म्हणून उदास झालेल्या मल्हारराव दीक्षितांनी श्री शंकराचे बारा वर्ष तप केले. शिवप्रसादामुळे पुत्ररत्न प्राप्त झाले. साक्षात श्री शंकर मल्हार पत्नीच्या पोटी जन्म घेते झाले. या बालकाने आठव्या वर्षी मातीच्या हत्तीला जिवंत करून आपले देवत्व सिद्ध केले. त्यांच्याशी दुर्व्यवहार करणाऱ्या रावबाजी पेशव्यांचे राज्य लयाला गेले. त्या चिदंबर सत्पुरुषांनी केलेल्या महायज्ञ सोहळ्यात आपण तूप वाढवण्याचे काम केले असे खुद श्री स्वामींनी कथन केले होते. अशा या पावन पुण्यशाली मुरगोड क्षेत्रातील चिदंबर दीक्षितांच्या भूमीत बाळप्पा दाखल झाले. येथे अध्याय दहावा समाप्त होतो. पुढील अध्याय.